राम राम मंडळी, कसे आहात सगळे? आजचा माझा व्हिडिओ आहे भीमाशंकरचा. हा व्हिडिओ आहे गेल्या वर्षीचा, त्यामुळे आता कमेंटमध्ये नका विचारू की भारतात आलीस का, तर अजून भारतात नाही आली आहे. आज महाशिवरात्री आहे, तर सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि गेल्या वर्षी हा व्हिडिओ अपलोड करायला नाही जमला, कारण अर्धा व्हिडिओ माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये होता आणि हा अर्धा व्हिडिओ ह्या मोबाईलमध्ये होता. सो त्यामुळे तो राहून गेला व्हिडिओ अपलोड करायचा. मी म्हटलं आज महाशिवरात्री आहे तर आज हा व्हिडिओ अपलोड करूया. सो हे आहे आमचं चासकमानचं गाव, ही आम हे आमचं चासकमानचं धरण. जे जे लोक इथे राहतात त्यांना हा एरिया परफेक्ट माहीत असणार. आणि आता आम्ही भीमाशंकरच्या इकडे पोचलो आहे. खूप गर्दी होती, एक्सपेक्ट नव्हतं केलं, कारण की आम्ही ऑड डेला गेलेलो. महाशिवरात्री वगैरे असं काही नव्हतं किंवा काही सोमवार वगैरे पण नव्हता, नॉर्मल शाळेचा दिवस होता, पण तरी पण खूप गर्दी होती. आणि श्रावण महिन्यातला व्हिडिओ आहे, तर ऑफकोर्स श्रावण महिन्यात तर रोजच गर्दी असते. आणि माझं लक्ष होतं त्या बोरांवरती. <laughs> मी म्हटलं येताना तर बोरं घेतली पाहिजेत. आणि आता ईश्वरी पप्पांबरोबर पुढे चालली आहे. या साईडनं लोकं दर्शन करून रिटर्न चाललेले. ईश्वरी तर खूप सुपर एक्सायटेड होती, कारण फर्स्ट टाईम ती अशा काही मोठ्या ठिकाणी आलेली मंदिरामध्ये, कारण एकदम लहान होती तेव्हा ती शिर्डीला आली होती, तेव्हा तिला काही समजत नव्हतं. आणि इकडे आम्ही सगळे आता घेत होतो फुलं वगैरे हे सगळे. आणि जवळजवळ मी हा व्हिडिओ खूप क्रॉपिंग केला आहे, कारण की आम्ही तीन तास लाईनमध्ये होतो. आणि माझं लक्ष या मिठाईवाल्याकडे होतं, याच्याकडे भरपूर गर्दी होती. म्हटलं जाताना इकडून मिठाई घ्यायची आहे म्हणून. आजूबाजूच्या एरियामध्ये देवाच्या इथे आल्यानंतर काय मागायचं हे विसरून जायचं, फक्त तिथून काय काय घ्यायचं आहे ह्याच्याकडेच माझं लक्ष होतं. तो फायनली आता मंदिराजवळ पोचलो आहे आम्ही. आणि तोपर्यंत माझ्या सासूबाईंनी सांगितलं की बाजूला शिवस्तुती मंत्र आहे, ते सगळं बोलायला चालू कर, म्हणजे तुला लाईन पटकन जाईल, समजणार पण नाही तुला, कारण ऑलरेडी आम्ही तीन तास लाईनमध्ये उभे होतो. फायनली आम्ही आता पोचलो इकडे. आणि आता हे लोक थोडंसं तीन तीन तासानंतर ती फुलं, हार वगैरे जे काही मंदिरामध्ये जास्त अर्पण केलेले होते तर थोडं ते सगळं क्लीन करत होते. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं आता अजून थोडंसं वेटिंगमध्ये. तोपर्यंत आम्हाला कळलं की पहिलं दर्शन मिळणार आहे ज्या ज्या लोकांनी पाचशे पाचशे रुपये भरलेत त्यांना, म्हणजे व्ही आय पी दर्शन. जायला नको, कारण पप्पा बोलत होते शॉर्टकटने जायचं नाही, जायचं तर नॉर्मल प्रॉपर दर्शन घेऊन लाईनमधून जायचं. मग आम्ही इथूनच दर्शन घेतलं आणि अशा प्रकारे आमचं दर्शन झालं. पण खूप गर्दी होती, एक्स्ट्रीम लेवल गर्दी होती. ईश्वरीने तर देवाला लिटरली आतमध्ये गेल्यावर बोलली की एवढी रश नको आम्हाला, एवढी रश नको आम्हाला.
जे जे लोक भीमाशंकरला जाऊन आलेत त्यांनी नक्की मला कमेंट करा, त्यांचे फोटो शेअर करा आणि व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आज महाशिवरात्रीचा कोणाकोणाचा उपवास आहे ते पण मला कमेंट करून सांगा खरंच.